ही एक उरली आमच्याकडे हत्ती उरली म्हणून आहे.
हम्म.
याच्यावर याच्यावरती मोठे हत्ती फिट केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवलेलं आहे, करून ठेवलेला आहे, कस्टमाइज करून ठेवलेला आहे हा,
हत्ती उरली कस्टमाइज करून ठेवलंय. हा बरोबर, सांगा.
जेणेकरून लोकांना काहींना लाग. ही मोर समई आहे, ही साधारण एक सव्वा दीड फुटाच्या आसपास आहे ही.
हे मोर समय बघा, सांगा. हम्म
आमच्याकडे तुम्हाला गाय वासरू सुद्धा मिळतील, जे गौरी गणपतीच्या पुढे लोक आवर्जून ठेवतात.
हम्म
हा एक आहे, याच्यावर मिळेल.
वाव, बघा अँटिक देवा कसा दिसतोय बघा,
हा एक प्रकार. हे पहा, गौरी गणपती सजावटीसाठी तुम्हाला एक पितळेची बैलगाडी आमच्याकडे अवेलेबल आहे.
किती सुंदर आहे पितळेची. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता गणपती उत्सव, गौरी, दिवाळी हे सणवार चालू आले, त्याच्यासाठी आपण पितळी पूजा साहित्य, पितळ्यांचे वस्तू, पूजा साहित्य बघत असतो. हा, ते समई, दिवे, ते इतर ते बघत असतो. त्या त्या आपण तुळशीबागमध्ये एका शॉपमध्ये आलेलो आहे. त्यांच्याकडे सर्व प्रकारचे पूजा साहित्य मिळतात, मूर्त्या मिळतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेला आहे आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यांच्याकडे आता त्यांना विचारू त्यांच्याकडे काय काय मिळतं. मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू. आता आपण तुळशीबागमध्ये मंडई मेट्रो स्टेशन पासून सरळ आलो की हे जिलबा मारुती मंदिर या साईडला बघा, हे राम मंदिर आहे. राम मंदिर पासून आपल्याला आतमध्ये इथून आतून आपल्याला पहिला राईट मारायचा आहे. म्हणजे चार नंबरचं दुकान हे के रामचंद्र. आपल्या श काका शॉपचं नाव आणि तुमच्या इथे काय काय मिळतं थोडं माहिती सांगता का?
नमस्कार, आमचं शॉपचं नाव आहे के रामचंद्र.
हां
तुळशीबागमध्ये आमचं दुकान आहे. पन्नास वर्षांनी सेवा कार्य करतो आमची ते.
हम्म
आमच्याकडे गौरी आणि गणपतीच्या याच्या पितळच्या संदर्भात पूजेसाठी संदर्भात सर्व वस्तू मिळतात.
हां सगळ्या वस्तू मिळतात. चला मग दाखवा आम्हाला. थांबा.
हे पहा, हा आमच्याकडे हा दिवा आहे, कमल स्टँडचा दिवा.
कमल स्टँड
साधारण हा शंभर रुपयापर्यंत बसतो,
शंभर रुपयापासून दिवा चालू आहे.
चालू आहे.
ह्याच्यात प्रकार पण भरपूर असतील ना?
ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर मग हा एक फ्लॅट दिवा आहे की आमच्याकडे त्याच रेंजमध्ये आहे.
हम्म ओके
हे पाहता, हा मधल्या साईडच्या समयचा दिवा आहे, अँटिकमधला मोराचा आहे.
ओके, मोराचा आहे, मस्त आहे, छान आहे.
हे साधारण शंभर दोनशे रुपयापासून ते साडे.
हा, यांच्याकडे
ते बघा, आमच्याकडे अँटिकच्या सगळ्या वस्तू दिव्यांमध्ये सगळे अँटिकचे प्रकार आहेत.
हम्म
की साधारण हा जर चौमुखी दिवा घेतला तुम्ही, हा भरीव आहे, सॉलिड मध्ये,
हम्म पूर्ण भरीव आहे. हम्म हा कितीपर्यंत बसतो?
हा तुम्हाला साडेचारशे रुपयापासून सुरुवात
ओके, साडेचारशे पासून चालू.
सुरुवात मला छानपैकी हा एक आहे, ह्याच्यावर मिळेल.
अजून दोन तीन दाखवतो. वाव, बघा अँटिक देवा कसा दिसतोय बघा.
हा एक पाहिजे हा
हम्म
हा एक हा एक बघा त्यांना चांदवटी दिवा
हम्म मस्त आहे, पूर्ण भरीव आहे.
तुम्हाला भरीव आहे सगळे.
तुम्ही इथं आला की सगळ्याचे रेट सांगू शकत नाही, की तुम्ही इथं आला की तुम्हाला दाखवतात.
हा एक
चारशे साडेचारशे पासून सुरुवात आहे छोट्या दिव्यापासून.
सुरुवात
हे मोठे दिवे चार किलो पाच किलो ते जवळजवळ.
तर दोन हजारच्या आसपास.
ओके, हे बघा त्याच्यात हे अँटिक दिव्यांचे किती प्रकार येतं.
हा एक प्रकार.
हम्म हे आपण आता डिस्प्ले दाखवतो त्यांचं. सांगा का?
मग मोठा जुगा हातामध्ये.
नाही नाही बारकच नाही.
हे बघा, हा एक अखंड दीप म्हणून वात प्रचलित दिवा आहे.
हम्म.
हा ऑटोमॅटिक वात सरकते, त्याची आपोआप वात वर खाली करत करता येते याची.
हां हा, मी गणपती आणि नवरात्रीसाठी खास भारी आहे दिवा.
रात नवरात्रीसाठी दिवा आहे हा, रात्रभर म्हणजे दहा तास तरी कमीत कमी चालतो.
हम्म. हे छोटी साईज कितीपर्यंत बसते?
तर याची कमीत कमी साईज साडेपाचशे सहाशे पासून सुरुवात आहे.
ओके नाही ना तुमच्या का साईज पण आहे त्याच्यामध्ये.
मोठी साईज सुद्धा यातली.
तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर मोठा दिवा पण घेऊ शकता. वात सरकवायला सोय आहे. सांगा.
हे पहा, आमच्या के रामचंद्रमध्ये तुम्हाला समयातून सुरुवात करूया. ही समई जर तुम्ही बघितली साधारण एक फुटाची समई आहे, किंवा सहाशे रुपयापर्यंत एक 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 नगाला किंमत जाते त्याची.
हम्म. एक फुटाची. हां, ओके.
त्याच्यामध्ये मला आम्हाला
सहाशे रुपयापासून.
थोडीशी मोठी घेतली तरी साधारण साडेसातशेपर्यंत बसते.
Okay okay.
हे तुम्ही घ्याल त्याच्या तुमच्या सर्व प्रकारच्या रेंजमध्ये मिळतील त्या.
दशा बघा कशी पितळाची समय आहे. सांगा.
ही मोर समई आहे, ही साधारण एक सव्वा दीड फुटाच्या आसपास आहे ही.
हे मोर समय बघा. हम्म. हे किती मस्त आहे. हे मोठी किती पर्यंत बसते? किती फुटाची आहे?
ही साधारण सव्वा फुटाची आहे.
हां,
दोन
ओके. आणि तुमच्या हां काका, तुमच्याकडे एक फुटापासून किती फुटापर्यंतचे मिळतात?
दोन आमच्याकडे एक फुटापासून तुम्हाला साडेचार ते पाच फुटापर्यंत समय मिळते.
ओ थांबा, तुम्हाला हे बघा, तीन फूट चार फुटाच्या समय आहे.
तोडांमध्ये असतात ते.
हा, ही चार फुटाची तीन फुटाची समय आहे. आणि समयचे भरपूर प्रकार तुम्हाला.
हे पहा, एक लामण दिवा आहे, अँटिकमध्ये आहेत, मोर डिझाईनचे, पाच वातीचे, विथ घंटे असलेले आहेत.
लामण दिवा पाच घंटे असलेला आहे. आणि कितीपर्यंत बसतो स्टार्टिंग?
साधारण हा तुम्ही विदाऊट घंटीचा घेतला तर तो साधारण अकराशे रुपयाला स्टार्ट होतो, रुपयाला स्टार्ट.
ओके. याचे डिस्प्ले बघा किती आहे.
तुम्हाला म्हणजे लहान हा साईज आहे, हा एक आहे, हा एक साईज आहे, हा एक साईज आहे, एक आहे सात सात घंटे.
हा हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला हे एक आहे, नुसती घंटी आहे,
क्या करा, वाजवा ना घंटी, घंटी वाजवा. हा घंटी दिवा आहे.
त्याचा नॉईज चांगला मोठा आहे.
हा लामण दिवा.
लांब दिवा तो तो घ्या. हा एक बघा मॅडम, हा एक दिवा मॅडम घेतात नाही माझा प्रश्न.
हा हम्म, बरोबर.
हा
हम्म, हात काढा ना. हे हत्ती उरलेली बघा,
सॉरी समय, हत्ती समय.
हत्ती समय.
हम्म.
हे अँटिक पीस आहे यांच्याकडं. हे मस्त आहे.
दुसरं दाखवा अजून.
सांगा. नाही.
पूजेसाठी ताट आहे हे, गौरी आणि गणपतीसाठी तुम्हाला पूजेसाठी वापरता येण्याजोगं आहे.
हम्म. ताटला. हम्म.
ताट हे सर्व लेटेस्ट डिझाईनचे आहे. यात तुम्हाला दोन वाट्या, हळदी कुंकवाचं पाळं, एक हत्ती दिवा, कलश, पळी, तबक यात दोन प्रकार मिळतात, लहान आणि मोठा.
ह्याच्यात प्रकार पण असते ना वेगवेगळे,
हा लहानचा तुम्हाला दाखवलेला आहे, करून ठेवलेला आहे, कस्टमाइज करून ठेवलेला आहे हा,
कस्टमाइज करून ठेवलंय. हा बरोबर.
जेणेकरून लोकांना काहींना लागतं, काहींना दुसऱ्या वस्तू लागतात, त्या तुम्हाला करता येते यामध्ये चेंजेस.
ओके. हे साधारणतः छोटे म्हणजे पूर्ण सेट घ्यायचं म्हणलं तर कितीला बसतो?
हा हा साधारण नऊशे रुपयापर्यंत बसतो.
म्हणजे पूर्ण सेट त्याच्यामध्ये येतो.
हा नऊशे रुपयापर्यंत बसतो.
ओके, नऊशे पासून स्टार्टिंग आहे.
हे पहा, आमच्याकडे तपकाचे वेगवेगळे डिझाईन्स आहेत, सायझेस आहेत प्रत्येकाचे.
हम्म.
हा साईज रेग्युलर साईजमध्ये जातात हे दोन्ही साईज
हम्म. वाव, किती मस्त आहे डिझाईन बिझाईन आणि कोरीव काम आहे याच्यामध्ये,
संपूर्ण पितळेचे आणि हेवीमध्ये आहेत, मुख्य म्हणजे लाईट वेटमध्ये नाही आहे.
हेवी मध्ये. हा, याच्यात वेगवेगळे प्रकार पण असते ना?
ह्याच्यात तुम्हाला वेगळे प्रकार सुद्धा मिळतील. हा एक साईज मिळेल तुम्हाला, हा एक प्रकार आहे आमच्याकडे,
हम्म. हा
हा एक प्रकार आहे. ते तुम्हाला दोन वाट्या ठेवून किंवा तुमचा अजून काय आता आयटम ठेवून तुम्हाला ते पूजा थाळी सजवता येईल.
हा
ग गौरी गौरी गणपतीसाठी आम्ही हे पहा, ही पितळेमध्ये उरली आमच्याकडे.
अजून अजून एक कुठलं एक आहे? हम्म. हा,
त्याच्यावर तुम्हाला लहान मोठे साईजेस सर्व मिळतील.
ही मोठी साईज आहे ना?
तुम्हाला पानं, फुलं, फ्रूट, कलर स्टोन ठेवण्यासाठी लोक वापरतात ते.
हा. हम्म. मस्त आहे. छोट छोटी साईज कितीला? म्हणजे गौराईंसाठी खास करून नाही.
लोक लहान मोठे साईज तुम्हाला सर्व साईज मिळतील. सहा इंचापासून ते अप टू बारा तेरा चौदा इंचापर्यंत साईज तुम्हाला साईज मिळून जाईल.
ही छोटी साईज कितीपर्यंत बसती?
छोटी साईज सहाशे रुपयाचा स्टार्ट, मिनिमम सहाशे रुपये.
ओके ओके ओके.
ही एक उरली आमच्याकडे, हत्ती उरली म्हणून आहे.
हम्म.
याच्यावर याच्यावरती मोठे हत्ती फिट केलेले आहेत.
हत्ती उरली.
आणि याचे जे तुम्ही जर बघितलं, हा स्टँड जो आहे हा हत्तीच्या सोंडेवरती माउंट झालेला आहे.
हम्म. हम्म.
हे तुम्ही गणपती गौरीसाठी पानं, फुलं, फ्रूट भरून ठेवायला साईजेस मिळतील याच्यातसुद्धा, लहान मोठे.
हम्म. याच्यात पण साईज मिळतात का?
अजून एक लहान साईज मिळेल, याच्यात दोन मोठी साईज मिळतील.
हे छोटी साईज कितीपर्यंत बसते?
छोटी साईज घेतली तर बाराशेपर्यंत बसते.
ओके, म्हणजे ते डिझाईन पण तेवढेच आहे ना?
डिझाईन वगैरे सगळं सेमच आहे आणि सगळं लेटेस्ट डिझाईनचे आहे हे.
लेटेस्ट डिझाईनचे हत्ती उरले बघा, आणि पूर्ण हेवी आहे. आणि त्याला स्टँड बघा, हत्तीचंच सोंडायचं आहे. मस्त आहे. आणि यांचे हा
हे हत्ती हत्तीच्या सोंडेचं स्टँड आहे. हा हा एक पितळेचा युनिक आयटम आलेला आहे.
बरोबर. हम्म.
उरली डिझाईनचेच आहे. तुम्हाला फ्रूट बाउल म्हणून फ्रूट ठेवायला, फ्लॉवर ठेवायला वापरता येईल. हा एक अप्रतिम कार्विंग केलं याच्यावरती,
हम्म. मस्त, एक नंबर डिझाईन पण मस्त आहे आणि पूर्ण भरीव पण आहे.
कार्विंग सुद्धा छान आहे आणि हेवी चांगला हा.
हे कितीला बसतं स्टँड?
साधारण साडे अकराशेपासून सुरुवात.
ओके,
हे तुम्हाला दोन साईजमध्ये अवेलेबल होतात हे आमच्याकडे.
मोठी साईज पण ही छोटी साईज आहे ना?
ही लहान साईज आहे. हो, आमच्याकडे तुम्हाला या डिझाईनमध्ये फ्रूट बॉल मिळतील.
पितळी.
तुम्हाला पितळेचं गौरी गणपतीसाठी तुम्हाला हे फ्रूट भरून ठेवायला, देव धुवायला, पाणी ठेवायला वापरता येतील.
हम्म. हे छोटी मोठी साईज आहे ना ही?
यात ही मोठी साईज आहे, यात तुम्हाला लहान साईजेस मिळतील, एक साईज मोठ्या मिळेल.
हे किती हे कितीपासून बसतं?
एक दोनशेपासून सुरुवात आहे याची.
दोनशे पासून स्टार्टिंग.
प्रकार आहे तुम्हाला
हां,
हे असे की बघा, परडी डिझाईनमध्ये आहे, फुल परडीचं आहे फ्रूट बाउलसाठी.
हे परडी डिझाईन आहे काय? मस्त. ह्याच्यात छोटी साईज पण आहे ना हो?
यात लहान साईज सुद्धा मिळेल तुम्हाला.
हम्म. हे कितीपर्यंत बसतं?
लहान साईज साडेपाचशे सहाशे सुरुवात आहे,
लहान साडेपाचशे सहाशे पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात.
ही मोठी साईज आहे, छोटी साईज पण मिळते.
यात तुम्हाला विदाऊट हँडल कमी आहे, याचे हँडल कमी असल्यामुळे याची किंमतही कमी असते.
विदाऊट हँडलचे.
तुम्हाला देव धुवायला काही लोक वापरतात.
ओके ओके ओके, मस्त.
तुम्हाला याच्यामध्ये हे प्लेन डिझाईनमध्ये आहे,
हां, गौरी गणपतीसाठी हे प्लेन ओके.
गौरी गणपती डिझाईनमध्ये आहे. तुम्हाला हा एक तुम्हाला बघायला मिळेल जो सेट आहे गौरीसाठी लोक पाणी वगैरे भरून ठेवायला तुम्हाला वापरता येईल.
हम्म.
साधारण याची सुरुवात साडेचारशे पासून सुरुवात होते.
हा पूर्ण से हा
लहान साईजचा हा मोठा साईज हा पूर्ण हँडमेडचा ठोके जाणार याच्या तुमच्याकडे.
हम्म, मस्त.
आवाज सांगा तुम्ही, सांगा म्हणा मला.
हा हे कसं आहे डिझाईन कितीला आहे स्टार्टिंगला?
हे बघा, हे हे संपूर्ण कार्विंग केलेले आहे.
हम्म.
तुम्हाला सांगा चारशे रुपयापर्यंत कार्विंगचे पीसेस मिळतात.
ओके.
पण ही एक डिझाईन आहे, असा एक स्टँडर्ड पॅटर्न आहे, दोन पॅटर्न आहे तुमच्यावरती.
ओके, भरपूर स्टॉक आहे तुमच्याकडे आणि दिसायला हा बरोबर.
संपूर्ण भरपूर स्टॉक आहे. हा एक डिझाईन तुम्हाला छोट्यामध्ये हा हे तुम्हाला हेवीमध्ये सगळे वापरता येते.
ही छोटी साईज आहे ना? हम्म. हे बघा किती मस्त डिझाईन केलेले आहे.
हा एक आपला कलश आहे, तुम्हाला पूजेसाठी सुद्धा वापरता येईल मोठा कलश, पितळेचा कलश
हम्म. हम्म. ओके, भारी आहे. पितळाचा कलश.
तुम्हाला लहान मोठे सायझेस मिळून जाते. कलश आमच्याकडे अवेलेबल आहे ते हे प्युअर कॉ तांब्याचे कलश आहे, प्युअर कॉप तांब्यामध्ये मिळतात.
ओके, तांब्याचे आहे ना?
हे लहान मोठे सायझेस तुम्हाला अवेलेबल होईल.
हम्म. ह्याच्यात प्रकार पण मिळतात ना वेगळे?
लहान मोठे प्रकार यातले लहान मोठे सायझेस मिळतील.
हा.
प्रकारमध्ये तुम्हाला हा मिळेल सांगली घाटाचा, हा संपूर्ण हँडमेड ठोक्याचा हा एक दुसरा एक पूजेसाठी कलश सुद्धा मिळेल.
हम्म. ओके. हम्म. हम्म. हे स्टार्टिंग प्राइस काय याची सगळ्यांची?
सातशे पासून सुरुवात आहे आणि अगदी ह्यातला पातळमध्ये घेतला हा दोन दोनशे रुपये सुरुवात आहे, दोनशे रुपये.
ओके ओके. किती? ओके, दोनशे रुपयापासून. बघा इथे स्टॉक इथे वेगवेगळे प्रकार येतं आणि साईज पण मोठे मोठ्या साईज येतं.
हे एक बघा चैत्र गौरीसाठी पाळणे आहेत.
गौरीसाठी पण आणि गण
गणप गणपतीसाठी सुद्धा
आणि श्रीकृष्णासाठी पण होते. हा बरोबर.
कृष्ण जन्म, तुम्हाला दत्त जन्म,
पितळी पाळणा
हे फोल्डेबल आहेत, फोल्ड फोल्डेबल आहेत.
फोल्डेबल आहे.
हे तुम्हाला फोल्ड करून ठेवता येईल.
हम्म.
ह्याचे दोन्ही साईड पार्ट कमी होतात ते.
ओके,
आणि संपूर्ण पितळेचा आहे हा.
संपूर्ण पितळाचा.
ह्यात तुम्हाला दोन तीन प्रकारचे सायझेस मिळतील.
आणि ही छोटी साईज आहे ना, ही कितीला आहे?
ही लहान साईज आहे, लहान साईज सातशे रुपयाला आहे.
ओके, सातशे रुपये.
याच्यापेक्षा मोठे तुम्हाला मिळून जातील.
मस्त पाळणा आहे बघा.
हे पहा गौरी गणपती सजावटीसाठी तुम्हाला एक पितळेची बैलगाडी आमच्याकडे अवेलेबल आहे.
किती सुंदर आहे पितळाची बैलगाडी बघा.
यात तुम्हाला लहान साईज एक मोठा साईज सुद्धा मिळेल.
हम्म. ह्याची प्राइस किती आहे काका?
तुम्हाला साडेबाराशे रुपयाला एक बसेल.
ओके, बैलगाडी
ह्या गणपती लहान साईजमध्ये सुद्धा आहे तुम्हाला.
इथे दोन तीन प्रकारे तेराशे रुपये पासून स्टार्टिंग आहे.
ही अँटिक धूपदाणी आमच्याकडे.
अँटिक अँटिक पीस तुमच्याकडे भरपूर आहे हो,
हो बर,
पूर्ण भरीव आहे.
भरीव आहे. तुम्हाला हे धूप लावायसाठी खोल डीपनेस पण जास्त आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तुम्हाला काही फ्रूट बाउल म्हणून सुद्धा वापरता येईल, नुसती शो म्हणून सुद्धा तुम्हाला ठेवता येईल ते.
आणि याची स्टार्टिंग कितीला मिळते याचे?
ही कमीत कमी साडेबाराशे पासून सुरुवात.
ह्याच्यात दो- भरपूर प्रकार पण असतील ना?
हो, भरपूर प्रकार.
बघा इथं त्यांच्याकडं.
हाय हाय हा एक धूपदाणी आहे, कासव धूपदाणी आमच्याकडे.
हम्म. हम्म, मस्त.
ही एक मोर धूपदाणी आहे, त्यातलाच मोठा पीस.
हम्म.
बदकासारखी डिझाईनची मोरसारखी डिझाईन धूपदाणी.
ओके,
ही
शंखवाले धूपदाणी.
हम्म. हे तुम्हाला हम्म.
हे
हे सगळे स्टँड धूपचे प्रकार झाले तुम्हाला आमच्याकडे.
हम्म. हम्म.
जेणे अँटिक पीस आहे हा.
सगळे अँटिक पीस आहे त्यांचे.
हे तुम्हाला हातात धरून सुद्धा चारी कोपऱ्यात फिरवता येईल.
हे स्टार्टिंग किती पण पासून मिळतात?
स्टार्टिंग कमी साडेनऊशे सुरुवात
म्हणजे नऊशे रुपयापासून, साडेनऊशे पासून चालू आहे.
सुरुवात. हो, तो स्क्वेअरमध्ये होता मग असा
हम्म, ठीक आहे. ओके, राऊंडमध्ये
राऊंडमध्ये डिझनेस पण आहे चांगला हा. हे पहा, ही मोर कोयरी आहे, साधारण पेशवेकालीन डिझाईनची आहे.
मोर कोयरी. हम्म.
ही तुम्हाला सहा खानामध्ये असे ओपन करता येईल,
किती मस्त इनटेक पीस.
अँटिकमध्ये येणार ही.
ओके, हे छोटी साईज आहे ना?
ही मीडियम साईज आहे, याच्या मोठे मोठे घेते, लहान सुद्धा घेते.
आणि याच्यामध्ये मोठी साईज मध्ये पण असेल. ओके, किती मस्त.
हे असं मोर पण लॉक सुद्धा करता येईल की जेणेकरून वस्तू आतल्या वस्तू काही पडणार नाही बाहेर.
पडणार नाही. हम्म. मोर कोयरी
हे आमच्याकडे सगळे वॉल माउंटिंगचे आयटम आहेत सगळे पितळेचे.
पितळे.
हे गौरी गणपती तुम्ही वापरू शकता, घेऊ शकता.
हम्म.
हा स्वस्तिकमधला गणपती आहे.
मस्त.
याच्यात तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळते आमच्याकडे.
मी लहान साईज, मोठे साईज.
राऊंडमध्ये लहान साईज मोठे आहेत, स्वस्तिकमध्ये मोठे नाही, डिझाईनमध्ये पॅटर्न मोठे मोठे वेगवेगळे मिळतील.
ओके ओके. बघा, त्याचा प्रकार भरपूर आहे वॉल मार्टिंग.
नंतर तुम्हाला ही वॉल माउंटिंगची गजांत लक्ष्मी आहे.
हम्म. मस्त आहे.
हे आमच्याकडे वेगवेगळ्या डिझाईनचे गौरी मुखवटे,
गौरी मुकुटे पण आहे.
हे पिठाचे देवींचे मुखवटे सॉलिडमध्ये आहेत. एक एक हत्ती घंटा ही एक जी तुम्हाला वॉल माउंटिंगवरती करता येईल.
हम्म.
ह्या तुम्हाला दोन दोन सायझेसमध्ये मिळतील.
ओके, मस्त मस्त. सगळं भरपूर प्रकार आहे.
हे बघा, आमच्याकडे हे पितळेच्या तुम्हाला भरीव मूर्ती मिळते संपूर्ण.
ही छोटी साईज आहे. हा
हे सगळे शास्त्रोक्त पद्धतीने कपाश अंकुश हातात घेतलेल्या मूर्ती आमच्याकडे रेडीमेड मिळतात.
हा
ही सर्वात लहान साईज आहे, साडेतीनशे रुपयापासून तुम्हाला सुरुवात होईल याची.
हा. ओके, आणि मोठी साईज आहे नाही?
ही मोठी साईज आहे आमच्याकडे.
हम्म. हे मोठी साईज आहे.
ही आपल्या लोक गणपतीच्या मूर्ती कायमस्वरूपी बसवण्यासाठी या घेतात. या याही भरीव आहेत, हातात पाश अंकुश कान मुठा आम्ही सगळं ते शास्त्रोक्त पद्धतीने बघून आलेल्या मूर्ती त्या सगळ्या.
हा, हे तर भरपूर. हम्म. ओके,
हा एक पॅटर्न आमच्याकडे नवीन वेगळा आलेला आहे. या संपूर्ण मूर्ती हँडमेडमध्ये असतात या.
नवीन पॅट.
याची क्लॅरिटी खूपच चांगली असते.
किती मस्त आहे. थोडं वेगळ्या प्रकारचं आहे.
हो, आहे पितळेचे पण हँडमेड सगळे.
चमक आहे बरोबर. हम्म, मस्त. सांगा.
आमच्याकडे तुम्हाला गाय वासरू सुद्धा मिळतील, जे गौरी गणपतीच्या पुढे लोक आवर्जून ठेवतात.
हम्म. गाय वासरू मस्त आहे.
हे संपूर्ण पितळेचे भरीवमध्ये सगळे. हे हे प्लेनमध्ये गाय आहे.
भरीवमध्ये
तुम्हाला ही अगदी अँटिकमध्ये पाहिजे असेल तर ही डिझाईन केलेली सुद्धा मिळेल.
किती मस्त आहे गाय वासरू.
तुम्हाला त्यातल्या आमच्याकडे व्हरायटी भरपूर आहेत, लहान मोठे साईज सुद्धा आहेत त्या.
हम्म, साईज पण. हम्म.
एक नवीन आले डिझाईनमध्ये असं आहेत, लाईट वेटमध्ये थोड्याशा, पण याची क्लिअरिटी अप्रतिम आहे.
ते मस्त आहे. कितीपासून स्टार्टिंग घ्यायची?
हे बघा, गायचं कमीत कमी दोनशे दहा पासून सुरुवात आहे,
ओके, जसं वजन वाढन तसं याचे रेट वाढतात.
किंमत वाढतात.
गाय वासरूचे बघा, त्यांच्या व्हरायटीज किती आहे, भरपूर व्हरायटीज आहे.
सांगा.
श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांच्या मूर्ती आमच्याकडे आहेत.
हम्म.
लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत आहेत.
हम्म.
कमीत कमी यांची लहान साईजची सिरीज दोनशे रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, दोनशे पासून चालू आहे स्वामी समर्थ. मस्त. कसे स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता वे- या व्हिडिओमधली कोणती वस्तू आवडली, कोणती कमेंट करून सांगा. खूप सुंदर आहे. तुळशीबाग मंदिर, राम मंदिरामध्ये तुळशीबागेमध्ये हे शॉप आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेला आहेच आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.